महाराष्ट्राच्या राजकारणात एक महत्त्वाचं नाव, ज्या व्यक्तीला दादा म्हणून लोक ओळखतात, अजित अनंतराव पवार. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या या बालपणापासून ते राजकारणापर्यंतचा जीवन प्रवास. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अजित पवार यांचा जन्म बावीस जुलै एकोणावीसशे एकोणसाठ रोजी अहमदनगर जिल्ह्यातील देऊळगाव रेजा येथे झाला. ते प्रसिद्ध नेते व माजी मुख्यमंत्री शरद पवार यांचे पुतणे आहेत. लहानपणापासूनच ते गावाकडच्या साध्या वातावरणात वाढले. प्राथमिक शिक्षण देऊळगाव आणि बारामती येथे झाले, तर पुढील शिक्षण त्यांनी पुण्या या ठिकाणी केले. खेळ, सांस्कृतिक उपक्रम आणि अभ्यास या सगळ्यात ते सक्रिय होते. शरद पवार यांच्या प्रभावामुळे लहानपणापासूनच राजकारणाची आवड निर्माण झाली. एकोणावीसशे ब्याऐंशीमध्ये बारामती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतून त्यांनी सार्वजनिक जीवनात पाऊल टाकलं. त्यानंतर ते पुणे जिल्हा परिषद सदस्य झाले. एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये प्रथमच मतदारसंघातून ते निवडून आले. अजित पवार यांनी सिंचन, ऊर्जा, वित्त, ग्रामविकास अशा महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी चांगल्याप्रमाणे सांभाळली. वित्तमंत्री म्हणून त्यांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प अनेक वर्ष सादर केला. पायाभूत सुविधा, शेतीसाठीचे प्रकल्प, वीज पुरवठा सुधारणा आणि जलसंपत्ती विकास यात त्यांचा मोठा मोलाचा वाटा आहे. दोन हजार तीन, दोन हजार दहा, दोन हजार बारा, दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार तेवीस अशा अनेक वेळा ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि सध्याही दोन हजार पंचवीसमध्ये ते उपमुख्यमंत्री या पदावर कार्यरत आहेत. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या राजकीय परिस्थितीत त्यांनी हे पद सांभाळलेले आहे. ते त्यांच्या थेट बोलण्याच्या शैलीसाठी आणि निर्णय क्षमतेसाठी ओळखले जाते. अजित पवार यांना क्रिकेटची आणि संगीताची आवड आहे. ते अत्यंत मेहनती, व्यक्तिशीर आणि आपल्या कार्यकर्त्यांशी जिव्हाळ्याचे वागणारे नेते मानले जाते. लोक त्यांना प्रेमाने दादा म्हणतात. साध्या शेतकरी कुटुंबातून सुरू झालेला त्यांचा जीवन प्रवास आणि आज महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मजबूत आणि अनुभवाचे नेतृत्व हे होते अजित पवार यांचे बालपणापासून ते राजकारणापर्यंतची प्रेरणादायी जीवन प्रवास. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.